नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शहापूर आणि मुरबाड या दोन तालुक्यांच्या हद्दीवर असलेल्या काळू नदी पात्रात दशक्रिया विधीसाठी गेलेल्या रहिवाशी यांची होडी बुडाल्याने मोठी दुर्घटना घडली आहे. या दुर्घटनेत एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे, तर पाच जण बचावले आहेत. मृत व्यक्तीचे नाव भाऊ शेलार असून ते गेले कित्येक वर्षापासून काळू नदीवर पूल व्हावा यासाठी शासन दरबारी लढा देत होते. मुरबाड तालुक्यातील हिरेघर या ठिकाणचे रहिवासी शहापूरमधील गंगा गोरजेश्वर देवस्थान मढ येथे दशक्रिया विधीसाठी आले होते. होडीने नदीपात्रातून जात असताना अचानक होडी बुडाल्याची दुर्घटना घडली. या होडीत एकूण सहा जण बसले होते. यावेळी नदीचा तीर गाठत पाच जणांचा कसाबसा जीव वाचला, तर भाऊ शेलार हे मात्र अयशस्वी झाले आणि त्यांचा नदी पात्रात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. गेली कित्येक वर्षे भाऊ शेलार हे शासन दरबारी आणि लोकप्रतिनिधींना वारंवार भेटून काळू नदीवर पूल व्हावा यासाठी पाठवा पुरावा करत होते. परंतु होडीने प्रवास करीत असताना त्यांचाच बुडून मृत्यू झाल्याने स्थानिक रहिवाशांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. आता तरी सरकारला जाग येणार का, असा संतप्त सवाल तेथील नागरिक करत आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
भाऊ शेलार हे गेले अनेक वर्षे सामाजिक कार्य करत असलेले हिरेघर गावाचे रहिवासी असून काळू नदीच्या पात्रात त्यांचे अत्यंत दुःखदायक घटना घडलेली आहे. काळू नदीच्या पात्रात दशक्रिया विधीसाठी आलेले ते आले असताना त्यांचा होडीमध्ये बुडून अत्यंत अत्यंत दुःखदायक घटना घडलेली आहे. काळू नदीच्या पात्रा पात्रामध्ये पुलाची मागणी करण्यासाठी वारंवार सरकारी दरबारी ते जात असत, तसेच गावातील सामाजिक कार्यासाठी ते झटत असत. काळू नदीच्या काळू नदीच्या पात्रामध्ये दशक्रिया विधीसाठी आले असताना होडीमध्ये बसलेल्या बसले असताना अचानक होडी बुडाली आणि त्यांचे दुःखद निधन झालेले.
दुर्दैवी मृत्यू. प्रशासनाला आता तरी जाग येईल का? प्रशासनाला आता तरी.
प्रशासनाला आत्ता तरी जाग येईल का, किंवा असेच अनेक भाऊ शेलारसारखे सामाजिक कार्यकर्ते यांचं गतप्राण होण्याची वेळ येऊ नये असे सरकारला माझी मान्यता आहे.
धन्यवाद.